G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मी आता तुम्हाला मुख्यमंत्री सर म्हणणार नाही तर भाऊ म्हणेन. घरखर्चासाठी आता नवऱ्याकडे रोज हात पसरणार नाही. सख्खा भाऊ मला विचारत नाही, पण मुख्यमंत्री साहेब माझ्या पाठीशी सख्ख्या भावाप्रमाणे उभे राहिले. मला मिळालेल्या 3,000ची किंमत ही 3 लाखाएवढी आहे. माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त लवकर पैसे माझ्या खात्यात जमा झाले. रक्षाबंधनापूर्वी मला ओवाळणी मिळाली. राज्यभरातील भगिनींनी आपल्या मुख्यमंत्री भावाकडे व्यक्त केलेल्या या भावना आहेत. या भावनांनी मुख्यमंत्रीही हेलावले आणि तुमच्या लाखो भगिनींचे आशीर्वादाचं बळ माझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात त्यांनीही भगिनींच्या प्रेमांचा स्वीकार केलाय. 14 ऑगस्टपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 2 हप्त्याची एकत्रित रक्कम 3,000 रुपये भगिनींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपर्यंत सुमारे 80 लाख भगिनींच्या खात्यात प्रत्येकी 3,000 रुपये जमा झाले असून आज या लाभार्थ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिनिधिक स्वरूपात संवाद साधलाय. त्यावेळी लाभार्थी भगिनींनी आपल्या भावना व्यक्त करताना मी आता मुख्यमंत्र्यांची बहीण आहे अशी नवीन ओळख निर्माण झाल्याचं सांगत मनमोकळेपणाने आपल्या मुख्यमंत्री भावाशी संवाद साधलाय. राज्यभरातील भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान वाटल्याचं सांगत ही योजना केवळ निवडणुकीपुरती नाही, ती कायम आहे. योजनेकरता या आर्थिक वर्षासाठी पूर्णपणे तरतूद करण्यात आली असून तुम्हाला योजनेचा लाभ मिळत राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या राज्यभरातील भगिनींना दिलेली आहे. यावेळी महिला व बालकल्याण विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांच्यासह राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि लाभार्थी महिला दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होत्या. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.